पाहिजे. मी वैयक्तिक ह्या मताचा माणूस आहे की जर माझा निर्णय चुकला तर मला एक अनुभव आला की बाबा हा निर्णय माझा चुकला आहे आणि त्याच्यामुळे मला त्याच्यातून एक अनुभव आलेला आहे आणि अनुभवाने माणूस शहाणा होतो. त्या प्रमाणातून निर्णय चुकला तर अनुभव येतो, पण निर्णय माझा चांगला झाला. मी माझी कहाणी सांगतो. तर 88ला इथून बीएससी झालो. सुनील देशमुख सर आणि मी वर्ग मित्र इथे. बीएससी झाल्यानंतर जे ते आपापल्या मार्गाने गेले. परिस्थितीनुसार एक प्रायव्हेट कंपनी जॉईन केली. प्रायव्हेट कंपनी बंद झाली. तत्पूर्वी आता लग्नाचं वय 30च्या पुढे, आमच्या वेळेस 25 फार मोठं वय. आमचा विवाह बंधनात अडकून झालं, सगळं झालं, नोकरी गेली. काय करायचं? शेवटचा निर्णय एकच, आता जर सरकारी नोकरी लागली तरच करायची, अन्यथा खाजगी नोकरी करायची नाही. जर चाफळगाव किंवा कोरेगावला जाणारं जे शंकराचं मंदिर आहे त्याचा जीर्णोद्धार आता गेल्या वर्षी आम्ही सर्वांनी केला, गावकऱ्यांनी आणि सगळ्यांनी सहकार्य केलं. तर त्या मंदिरात एक मुलगा झाल्यानंतर, विवाह झाल्यानंतर मी 93ला अतोनात कष्ट करून म्हणजे 8वी ते 10वी सर्व विषयाचे पुस्तक मी तोंडी पाठ केली होती आणि MPSC मध्ये महाराष्ट्रात मी त्यावेळेस 29वा आलो 750 मध्ये. पहिली आणि माझी शेवटची परीक्षा, पहिली आणि शेवटची परीक्षा. पण जर तो निर्णयच मी घेतला नसता, आता मुलगा झालाय, बायकोचं कसं, मुलाचं कसं, काय नाही. म्हणून संघर्ष हा अतिशय महत्वाचा असतो, संघर्ष. आणि त्यातून मी आज उभा आहे. का जर निर्णय नसता घेतला तर मी आज शेतकरी प्रगतशील झाला असतो, दूध घालत असतो, काहीतरी केलं असतं. जगण्यासाठी मनुष्य काहीतरी करतो. म्हणून निर्णय घ्या. जर चुकला असता तो अनुभव आला असता, पण निर्णयच न घेणे याच्यात तो दुर्भाग्य नाही, याच्या इतकं दुर्भाग्य नाही. निर्णय जर घेतला नाही तर आयुष्यात त्या व्यक्तीला जगण्याचं सुद्धा मूल्य आणि मौल्य कळणार नाही. आपण का जगतोय याची सुद्धा त्याला माहिती कळणार नाही. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याला माझं एक सांगणं आहे की निर्णय घ्या. कुठलं शिक्षण घ्यायचं ठाम निर्णय घ्या. मला काय बनवायचंय ठाम निर्णय घ्या. आजपासून निश्चयाने सुरुवात करा. आजची जशी मॅरेथॉन तुम्ही जिंकली आहे तशी भविष्यातली मॅरेथॉन सुद्धा तुम्ही 100% जिंकता आणि ही मला 100% खात्री आहे. या व्यतिरिक्त जास्त वेळ मी घेत नाही. माझं दोन शब्दाचं भाषण मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरोबर साहेब.